मिठी मारून जीवच सोडला. अख्ख्या गावात सख्या भावा बहिणीचा तडफडून मृत्यू. गावात पाणी आलं, आनंद क्षणात विरला. कोराळे गावातील साहिल आणि दिव्या ही दोन भावंड बंधाऱ्यात आलेल्या पाण्याचा आनंद घेण्यासाठी गेले असता अचानक अख्खं गाव शोकसागरात बुडालं. असं काय घडलं ते पहा. निळवंडे धरणाचे पाणी कोराळे गावात येण्याची अनेक वर्षाची प्रतीक्षा अखेर मंगळवारी संपली. गावात पाणी आल्यानं अख्खा गाव आनंदात होता. मात्र बुधवारी दुपारी अवघ्या काही क्षणात आनंदाची लाट शोकसागरात बुडाली. याचं कारणही तसंच आहे. बंधाऱ्यात आलेल्या निळवंडेच्या पाण्यात दोन चिमुकल्यांनी आपला प्राण गमावला. ही दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास राहता तालुक्यातील कोराळे गावातील भांबरमेळा येथे घडली आहे. त्यानंतर गावात एकच गोंधळ उडाला. कुटुंबियांनी हंबरडा फोडला. संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. एकीकडे निळवंडेचे पाणी गावात आलं म्हणून आनंद होता, पण त्याच पाण्यानं दोन चिमुरड्यांचे प्राण हिरावून नेले. ही बाब प्रत्येक गावकऱ्यांच्या मनाला चटका लावणारी ठरली आहे. शिवाय एकाच घरातील दोघांना यात जीव गमवावा लागला. साहिल प्रशांत दोशी आणि दिव्या प्रशांत दोशी असं मृतांची नावे आहेत. राहता पोलीस, शिर्डी नगर परिषद आणि शिर्डी साईबाबा संस्थानाच्या अग्निशमन विभागानं हे मृतदेह बाहेर काढले. तसेच शवविच्छेदनासाठी राहता ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आलं. यावेळी दोषी कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला.